बस आता थोडंसं अवघड वाटतंय, आता रोप पकडतो, नाहीतर पहिल्याच पॅचला आपण क्लीन बोल्ड होऊ शकतो. डायरेक्टली 90 डिग्री, 90 डिग्री काय राव, 95 डिग्री असेल हे. तर आपल्याला राजगड दिसतो, राजगड नंतर तोरणा, तोरण्याच्या या बाजूला आहे कोकण दिवा, कोकण दिव्याच्या समोरच आहे स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड. की ज्याचे असे छोटे छोटे पॅच सुद्धा भरपूर रिस्की, म्हणजे पडलं तर डायरेक्ट आपण भाई.
मित्रांनो, पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या हद्दीवर एक बेलगाम आणि आकाशाला भिडणारा किल्ला आहे. तो किल्ला म्हणजेच लिंगाणा. असं म्हणतात रायगड हे जर राजगृह आहे तर लिंगाणा हे कारागृह. याचा बेलाग सुळका आणि यावर चढाईच्या घसरड्या व निसरड्या वाटांबरोबरच चढाईसाठीचे अवघड टप्पे या किल्ल्याला अतिशय अवघड चढाईच्या श्रेणीमध्ये नंबर 1 वर नेतात. आणि भाई याच थरारक अशा किल्ल्याचा आहे आजचा आपला प्रवास की जो वाटतो तेवढा सोपा अजिबात नाही.
सो भाई आत्ता पोहोचलोय आपण स्वारगेटला आणि बाय the way निघालोय आपण लिंगाण्याला. रायगड जिल्ह्यामधील लिंगाण्याला निघालोय. हडपसरवर निघाल्यानंतर हडपसरवर आलो आपण बसने आणि बसने येऊन आता उतरलेलो आहोत स्वारगेटला. तो हिम और डील या ट्रेकिंग ग्रुपबरोबर आज चाललेलो आहोत आपण लिंगाण्याला. सो मस्त असा लिंगाण्याचा ट्रेक होणार आहे. आत्ता गाडी येईलच थोड्या वेळामध्ये. आत्ता वाजलेत 10, 10:15चा टायमिंग आहे गाडीचा. सो 10:15ला येते, 10:30ला येते माहीत नाही आहे. सो आत्ता थांबलोय आपण स्वारगेट ST स्टँडजवळ.
सो पुण्याहून या किल्ल्याचे अंतर 70 किलोमीटरच्या आसपास. पुणे, बनेश्वर, वेल्हे मार्गे आम्ही पहाटे mohari या किल्ल्याच्या जवळच्या गावी पोचलो.
फायनली रात्रीचेच म्हणतोय, सॉरी, पहाटेचे वाजलेत 2:45. 2:45 वाजता आम्ही पोहोचलो. रस्ता म्हणजे लडाखमध्ये आल्याचा फील देणारा होता.
गावामध्ये मस्तपैकी तासभर आराम केल्यानंतर चहा व नाश्ता करून सज्ज झालो लिंगाण्याच्या ट्रेकसाठी. आजचा ट्रेक हा हिम ऑर डील या ट्रेकिंग ग्रुपसोबत करणार होतो. सुरुवातीला ट्रेकिंगबद्दल काही माहिती देण्यात आली.
लागेल. आज आपण इथं आपला एक ग्रुप आहे, अजून एक ग्रुप आहे आणि एक झिपलाईनचा ग्रुप आहे, जे झिपलाईन करणार आहेत 20 जण. तर आपण सर्व तिथं एक ग्रुप मिळून राहू, एकमेकांना सहकार्य करू आणि आपला ट्रेक सुरक्षितरित्या पूर्ण होईल. आता तुम्हाला काय दिलं जाईल आमच्याकडनं? हार्नेस आणि हेल्मेट. ओके, ते हार्नेस हेल्मेट सर्वांनी व्यवस्थित तुमच्या बॅगेला लावायचं. त्याला कॅराबिनर राहील. मी एका जणाच्या बॅगेला सांगेल ते कसं लावायचंय, बाकीच्यांनी ते तसं बघून लावून घ्यायचं आपापल्या बॅगेला. ते हार्नेस हेल्मेट तुम्हाला वरती क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगसाठी लागणार आहे. तर तुम्ही कुठेही बसताय, उठतायत, फोटो काढतायत आणि जर ते चुकून तिथं राहतंय तर तुमची ऍक्टिव्हिटी होणार नाही.
15, 16,
17,
18.
गावापासून पाऊण तासाचा ट्रेक करून रायलिंग पठाराकडे जाणारा रस्ता व बोराट्याच्या नाळेकडे जाणारा रस्ता असे दोन रस्ते वेगवेगळे झाले.
सो आत्ता
दगड पडणार नाही याची काळजी घ्या. टॉर्च मारू.
लिंगाणाचा ट्रेक मस्त चाललाय. आत्ता जस्ट रायलिंगकडे जाणारा रस्ता आणि बोराट्याच्या नाळेकडे जाणारा रस्ता वेगवेगळा झाला आहे. त्यामुळं आम्ही आत्ता सध्या बोराटीची नाळ उतरतोय. पूर्णपणे अंधार आहे, त्यामुळे पाठीमागं बोराटीची नाळ अजिबात दिसत नाही आहे. सो उजेड पडल्यावर दाखवतो मी परत. भाई बोराट्याच्या नाळामधून उतरताना काही काही ठिकाणी भरपूर असे मोठे पॅचेस आहे. मोठे म्हणजे जवळजवळ 8 ते 10 फुटाचे तर आहेत. सो बोराट्याच्या नाळेमध्ये आम्हाला असा छोटासा साखळीचा पॅच देखील लागतो, जो की इतका रिस्की नाही आहे, पण कशाला पडण्यापेक्षा बरं आहे ना पकडून उतरलेलं बरं आहे.
इथं मोठ्या दगडावर पण थांबा.
हो हो
पाय ठेवायला जागा इथं बऱ्यापैकी.
आहे ना. सो आत्ता उतरतोय आपण बोराट्याच्या नाळेमधला एक छोटासा पॅच जिथं साखळी लावण्यात आलेली आहे आणि त्या साखळीला पकडूनच आपल्याला उतरायचे अगदी जपून.
या पुढचा मेंबर.
असं म्हणजे असं जपून नाही भैया माझ्यासारखं, नाहीतर मी मस्ती करतोय, तुम्ही मस्ती करू नका. सह्याद्री आहे, सह्याद्रीमध्ये not a मस्ती, ओनली शिस्त. अरे भाई काय वृत्ती आहे यार साखळी. सो मस्त अशी बोराटीची नाळ उतरलोय आपण आणि बोराटीची नाळ उतरल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला जायचे या ताराला पकडून. म्हणजेच भाई मस्तपैकी थ्रिलिंग पॅच आहे जो की या बांधलेल्या तारेमुळे सोपा झाला आहे. आणि असंच डोंगराच्या बाजूबाजूने आपल्याला समोर असणारा लिंगाणा सर करायचा आहे. सह्याद्रीमध्ये फिरताना ना असा दागिना पण आपल्या पाठीवर मिरवता आला पाहिजे की जो आपल्याला रॅपलिंग करताना आणि क्लाइम्बिंग करताना महत्त्वाचा आहे. की भाई जायचं नुसतं ट्रेक करायचा, चढायचं उतरायचं, त्याला काय अर्थ नाही ना. सो ज्या वस्तू आपण वापरणार आहेत थोडा तरी हातभार पाहिजे ना. लिंगाण्याला सह्याद्रीमधला मोस्ट थ्रिलिंग ट्रेक का म्हणतात हे या ठिकाणी आल्याशिवाय समजत नाही. कारण लिंगाण्याकडे जाणारे छोटे मोठे पॅचसुद्धा असे थ्रिलिंग आणि थरारक आहे. त्याचबरोबर वरचं क्लाइम्बिंग तर भाई जीव घेणे. सो संपूर्णपणे पूर्ण इक्विपमेंट घेऊनच आपल्याला हा ट्रेक करावा लागतो की ज्याचे असे छोटे छोटे पॅचसुद्धा भरपूर रिस्की आहे. म्हणजे पडलं तर डायरेक्ट आपण भाई बोराटीची नाळ मागं आहे, पण ते बोराटीच्या नाळेच्या खाली आपण 100% पडू शकतो की या बांधलेल्या वस्तूंचा आधार नाही घेतला तर, बांधलेल्या ताराचा आधार नाही घेतला तर.
बोराड्याच्या नाळेमधून उतरल्यानंतर एक अर्ध्याच तासामध्ये आपण रायलिंग पठार व लिंगाणा या दोघांच्या खिंडीमध्ये पोहोचतो की याच ठिकाणापासून आपला ॲक्च्युअल ट्रेक चालू होतो, म्हणजेच लिंगाण्याचा थरार. सो या ठिकाणी हार्नेस वगैरे अडकून आम्ही सज्ज झालो थरार अनुभवायला लिंगाण्याचा.
सो भाई, आणि रॅपलिंगचा पहिला पॅच, रॅपलिंगचा म्हणजे क्लाइम्बिंगचा चढतोय आता आपण, म्हणजे क्लाइम्बिंग भाई, रॅपलिंग म्हणजे उतरणं. कन्फ्यूज होतो मी त्यामध्ये, सांभाळून घ्या. सर आता क्लाइम्बिंग करतोय, बघूया आपल्याला जमतंय का बिना रोपचं. सेफ्टीसाठी आपला हार्नेस बांधलेला आहे, सो तुम्ही टेन्शन घेऊ नका. जिथपर्यंत जाता येईल आपल्याला विदाऊट रोप पकडता तिथपर्यंत जाऊया. की जमतंय का बघू आपण. येस, जमायला पाहिजे भाई, जमायला पाहिजे म्हणजे जमायला पाहिजे. फक्त इथे पकडायला काहीतरी पाहिजे. अवघड वाटतंय आता, रोप पकडतो, नाहीतर पहिल्याच पॅचला आपण क्लीन बोल्ड होऊ शकतो. सो वेल डन. असा आहे पहिला रॉकिंग थ्रिलिंग पॅच, जो की जास्त अवघड नसला तरी डिफिकल्ट तरी आहे भाई.
हाय, पहिला पॅच कंप्लीट झाला आपला.
थ्रिलिंग.
स्टार्टचा पॅच आहे. कुखाणा घेतीये. वाल्हेकरांची सून मी, जाधवांची आहे लेक. वाल्हेकरांची सून मी, वाल्हेकरांची सून मी, जाधवांची आहे लेक. ओंकारची आहे ताई, अविनाश रावांचं नाव घेते, लिंगाणा सर करते आहे रामकृष्णाची आई. Thank you.
अरे वा.
लिंगाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या चढाईचा कठीण सुळका, सुळक्यावर जाणारी वाट पूर्णपणे घसरडी असल्याने दोरीच्या साह्यानेच आपल्याला चढावी लागते, कारण घसरड्या व दमवणाऱ्या याच वाटेवरून आपण घसरून पडू शकतो. यामुळे सेफ्टी फर्स्ट.
हा कस काय भाई, इकडे आहे तू, इकडे थांब, आलो तुझ्याकडे. हो खरंच भाई, सह्याद्रीतला सर्वात अवघड मानल्या जाणाऱ्या किल्ल्यांपैकी एक म्हणजेच लिंगाणा चढतोय आपण. आणि लिंगाण्याला सह्याद्रीमधला सर्वात खतरनाक किल्ला का म्हणतात आज समजतंय.
समजते.
सो भाई कसं काय, निवांत भाऊ आपला की जो आपल्याला क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगसाठी मदत करतोय. भाऊ नाव काय तुझं?
प्रतीक. प्रतीक.
प्रतीक. प्रतीक हेल्मेटमुळे ओळखूया ना, रात्री आपल्याबरोबर गाडीत होता. <laughs> आहे खतरनाक का.
वो प्रतीक ओके ओके भाई, लिंगाणा नाद आहे, नाद आहे, नाद लिंगाणा. हे लिंगाणाच्या समोरचं रायलिंगचं पठार बघतोय आपण. याच पठारावरनं झिपलाईन सुद्धा करता येते. ती झिपलाईन आपण वर गेलो बघू. सो आपण बोलतोय सह्याद्रीबद्दल, सह्याद्री नाद आहे भाई, कारण सह्याद्रीच्या याच कड्या कपाऱ्यांमध्ये आपल्या मावळ्यांनी शत्रूंना पळू पळू मारले. सो असा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला सह्याद्री. आणि याच सह्याद्रीमधला थ्रिलिंग असा लिंगाणा किल्ल्याचा ट्रेक करतोय आपण. सो चलो.
इतर किल्ल्यांप्रमाणे भाई याला पायऱ्या अजिबात नाहीत, त्यामुळे दोरीला पकडूनच आपल्याला वर चढायचे, कारण याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
डायरेक्टली 90 डिग्री, 90 डिग्री काय राहो, 95 डिग्री असेल हे. डायरेक्टली रोप पकडूनच वर यायला लागतं, संपूर्ण भार आपल्या हातावर येतो. आणि रोप नसेल ना तर लिंगाणा चढणे जवळजवळ आमच्यासारख्या ट्रेकरसाठी तरी अशक्य आहे भाई. भाई मग जे असतील प्रॉपर क्लाइंबर वगैरे ते चढू शकतात, पण भाई मी माझं सांगतोय, रोप नाही तर लिंगाणा नाही. सो अवघड आहे भाई भरपूर. आणि लिंगाण्याने मस्त आपला गुडघा फोडलेला आहे बघा, डायरेक्टली रक्तच लिंगाण्याने काढलेलं आहे. सो आपण लिंगाण्याचा 50 ते 60% भाग कव्हर केलेला आहे आणि झिप लाईनचा जो पॉईंट आहे इथला तिथं पोचलोय. सो तुम्हाला जर लिंगाणा चढायचे कष्ट घ्यायचे नसतील तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा झिप लाईन, जे डायरेक्टली तुम्ही निम्मा लिंगाणा क्रॉस करून वरती यायचा. म्हणजे भाई बोराट्याची नाळ उतरायचं टेन्शन नाही, इथून थ्रिलिंग पॅच चढायचं टेन्शन नाही, डायरेक्टली अर्धा लिंगाणा. हे भाई हे बघा असं भाऊ ढगात आहे, भाऊ ढगात, भाऊचं लक्ष नाही. डायरेक्टली निम्मा लिंगाणा क्रॉस करून तुम्ही वरती पोहोचता. सो जास्त कष्ट घ्यायचे नसेल ट्रेकिंगचे तर तुम्ही झिपलाईन तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
झिपलाईन म्हणजे व्हॅली क्रॉसिंग किल्ल्याच्या गुहेपर्यंत आहे. याच ठिकाणाहून सुळक्याच्या दुसऱ्या बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत. गडावरील पाण्याचे एकमेव स्रोत म्हणजेच हे टाके. या टाकीच्या पुढे अजून एक टाका आहे, पण ते झाडाझुडपांनी झाकून गेले. याच टप्प्यापासून पुढे अजून एक भला मोठा पॅच दोरीच्या साहाय्याने चढावा लागतो.
तर ट्रेक करण्याचा तुम्हाला चांगलाच अनुभव असेल तर बिंदास लिंगाण्याला या. माझ्यासारखं 80-85 किलो वजन घेऊन येऊ नका, नाही तर वाट लागते भाई. सो हा आपल्या पाठीमागचा व्ह्यू आणि हा आहे वरचा व्ह्यू. हे समोर आहे रायलिंग पठार, ती आहे बोराट्याची नाळ आणि हा 70% 80% किल्ला चढून आपण चढतोय. समोरचा जो हा पॅच आहे रॉकिंग पॅच, तिथं आपल्याला पायऱ्या दिसतात आहे.
असं वाटतं आपण पोचलो की काय, पण परत अजून एक थ्रिलिंग पॅच आपली वाट पाहत उभा असतो.
अजून एक पुढे घेतो लगेच, दोन घ्यायचे मामलं पुढं, म्हणजे वेळ नाही आला का लगेच लावायचा बस.
हा किल्ला गिर्यारोहकांमध्ये खूपच लोकप्रिय आहे. त्याचबरोबर अनेक ट्रेकरचे स्वप्न म्हणजे लिंगाणा सर करणे. त्यामध्ये मीही आहे बरं का, कारण भरपूर दिवस फक्त विचारच करत होतो की लिंगाणा सर करायचा आणि अखेर तो दिवस उजाडला. मी अगदी लिंगाण्याच्या गडमाथ्यावर पोहोचत होतो.
फायनली पोहोचलो लिंगाणाच्या गडमाथ्यावर. आणि भाई वन्स मोर पप्या एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिहू लिंगाणा किल्ल्याचा ट्रेक. ओके, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
गड सर केला की समोरच दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगडचा मनमोहक नजारा आपल्याला दिसतो. हवामान साफ असल्यास अगदी रायगडवरील वास्तू देखील आपल्याला बघायला भेटतात.
लिंगाणा किल्ल्यावरून आपल्याला किती किल्ले दिसतात बघा. समोरच आपल्याला राजगड दिसतो, राजगड नंतर तोरणा, तोरण्याच्या या बाजूला आहे कोकण दिवा, कोकण दिव्याच्या समोरच आहे स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड. दुसरी राजधानी यासाठी की भाई पहिली राजधानी होती राजगड. राजगडवर महाराजांचं भरपूर काळ वास्तव्य होतं, भरपूर काळ म्हणजे बराच वर्ष महाराजांचं वास्तव्य हे राजगडावर होतं. त्यानंतर रायगड ही दुसरी राजधानी बनवली. त्याचं कारण म्हणजे जेव्हा महाराज दिल्लीच्यावरून आग्र्याच्या औरंगजेबाच्या मगरमिठीतून सुटून आले तेव्हा भविष्यामध्ये पुरंदरसारखा वेढा राजगडलाही बसू शकतो, त्यामुळे स्वराज्याची राजधानी हलवण्याचे काम केले व स्वराज्याची राजधानी रायगड येथे आणली. स्वराज्याची राजधानीचा विचार करत असताना रायगडाच्या पंक्तीमध्ये भाई सुधागडसुद्धा होता. सो फायनली रायगड हा फायनल झाला आणि रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी झाली. सो रायगडावरचा आपल्याला नगारखाना तर आरामशीर दिसतोय, जगदीश्वर मंदिर भाई टकमक टोक सुद्धा दिसतंय. सो असा हा परिसर लिंगाण्यावरून दिसतो.
आज लिंगाणा सर झालेला आहे. अतिशय अवघड किल्ला आहे, पण सगळ्यांच्या साथीनं साध्य झालाय. सगळ्या माझ्या गिर्यारोहक मित्रांचे खूप खूप धन्यवाद. Hip hip hurray, hip hip hurray.
Hurray hurray.
किल्ल्याचा गडमाथा छोटा जरी असला तरी या किल्ल्याच्या खाली ज्या गुहा आहेत त्या ठिकाणी पुरातन काळामध्ये म्हणजेच छत्रपती शासन काळामध्ये त्या ठिकाणी कैदी ठेवले जायचे.
लिंगाण्याच्या मध्यावर काही गुहा आहेत, पण त्या ठिकाणी जाणारा रस्ता खूपच धोकादायक आहे. पूर्वी त्याच गुहांमध्ये कैद्यांना डांबून ठेवण्यात येत असावं. रायगड सुरक्षा साखळीतील एक महत्त्वपूर्ण किल्ला ही लिंगाण्याला आपण म्हणू शकतो. लिंगाण्याबरोबरच कोकण दिवा, मानगड, पन्हाळेदुर्ग, सोनगड, चांभारगड व लिंगाणा अशी सुरक्षा साखळीच रायगडाभोवती आहे. हे खूप कमी लोकांना माहिती की हेच किल्ले रायगडकडे येणाऱ्या पायवाटांवर पूर्वीपासून लक्ष ठेवून होते.
गडमाथ्यावर मस्तपैकी अर्धा पाऊण तास बसलो, जेवण वगैरे झालं, आता करतोय परतीचा प्रवास चालू. सो लिंगाणा किल्ल्याचा जो आहे भरपूर खतरनाक असा हा ट्रेक झालेला आहे. सो फायनली गडमाथा सर करून आता आम्ही उतरतो.
मित्रांनो, हा किल्ला चढण्यासाठी जेवढा अवघड तेवढा उतरण्यासाठीही अवघडच, परंतु thanks to him or drill trek team आणि सर्व ट्रेकर गिर्यारोहक मंडळीचे की ज्यांनी डायरेक्ट रॅपलिंगद्वारे काही टप्प्यामध्येच अवघड असा लिंगाणा सुखरूपपणे उतरवला, तेही अगदी खिंडीपर्यंत.
सो अरे इथं रूटच आहे नाही का? उजवीकडं ओके. मस्त असं 100 फुटाचा पॅच उतरतोय भाई लिंगाण्याचा.
सो सर्वजण सुखरूप उतरेपर्यंत अंधार पडला होता. मग काय, बोराट्याची नाळ पहाटेही अंधारात आणि संध्याकाळ जातानाही अंधारामध्येच पार केली. असा होता लिंगाण्याचा प्रवास. सो मित्रांनो, पुन्हा भेटू एखाद्या गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.